हॅलो.
हॅलो.
हां बोला.
अहो मिसाळचं म्हणलं नातेवाईक बोलतोय मुलगा.
कोणाचा?
Misal misal patient.
हां हां बोला.
ऑपरेशन केल्यानंतर ती गाठ दावली नव्हती की तुम्ही आम्हाला.
गाठ ती तपासणीला पाठवली होती आपण.
बर.
त्या तपासणीवर मी तुम्हाला सांगितलं तसं मेंदूमध्ये जे आपण म्हणतो कॅन्सर पसरल्यावर मेटॅस्टॅसिस असतो ते होतं. त्यासाठी तुम्हाला पेट स्कॅन पण करायला लावला होता की बाबा
अहो, लावला होता तुम्ही, पण ऐकून घ्या तुम्ही.
हं.
आता मिसाळ पेशंट राहिलं नाही.
कधी काय काय झालं?
त्या दिवशी तुम्हाला फोन केलता, ती दम भरत होता ना, त्या दिवशी तुम्हाला फोन केलता म्या.
हां. हं.
कुठली गोळी कुठलं काय आहे का म्हणून तुम्हाला फोन केला होता.
हं. हं.
पण तुम्ही काय त्याच्यावर गोळी काय सांगितलं नाही. तुम्ही काय म्हणला,
गोळी हा दादा तुम्हाला मी म्हणलो होतो हॉस्पिटलला दाखवायला या.
अहो हॉस्पिटल आमच्या इथनं आहे तीनशे किलोमीटर, तीनशे किलोमीटर येस्तोवर पाच वाजते ते.
आता आता तर त्याला मी काय करू शकतो दादा सांगा.
मग तुम्ही आम्हाला गाठ पण दावली नाही, काहीच केलं नाही. हा, आणि त्यानंतर आता आमच्या डोक्यावर जी ठेवणारा होता हात, आमचा बाप तर गेला मरून बरं का, पण आई जी होती ती पण आता राहिली नाही.
अरे गाठ हं. हं. बर. मग आता आता काय आहे?
तीच तुम्हाला बोलायचं आता. तुम्ही काय म्हणला होता की गोळ्या औषधाने होतंय ही.
हं. अरे गोळ्या औषधांनी तुम्हाला नंतर जेव्हा तुम्हाला नंतर बोलवलं होतं त्या त्यासाठीच बोलवलं होतं ना की बाबा त्यांना पेट स्कॅन लागणार आहे.
अहो अहो, तुम्ही गोळ्या महिन्याच्या दिलत्या, ऐकून घ्या.
कसं होतं ऐका, त्यांचं निदान आपण जेव्हा डिस्चार्ज केलं पेशंटला त्याला निदान नव्हतं झालं.
हां.
नंतर आपल्याला कळालं की बाबा त्यांना बाकी कुठं दुसरीकडं कॅन्सर आहे, तो कॅन्सर मेंदूमध्ये पसरला आहे आणि ते पसरल्यामुळे मेंदूमध्ये गाठ दिसतात. म्हणून मी तुम्हाला आठवते का त्यांना म्हणलो होतो की आपल्याला त्या पेशंटचा पेट स्कॅन करायला लागेल.
अहो होय की पेटकान करायचा होता आपल्याला, पण त्यानंतर तुम्हाला मी सांगतो काय झालं.
हं.
त्यानंतर मी तुम्हाला म्हणलं की थोडासा दम भरल्यासारखा होतोय तो, काय तुम्ही काय म्हणला की गोळ्या औषधामुळे होतंय ती.
हं.
हा, त्यानंतर तुम्हाला सांगतो जी आहे का नाही ती अ, सुजन होती का नाही तिथं ऑपरेशन केल्यानंतर, तुम्ही काय म्हणला त्या तिथंच राहतं, काहीच अडचण नाही.
हं. हं. हं.
पण ती सफ्टिंग झालतं.
अच्छा.
हम्म.
ते जे काय आहे आता ते कॅन्सर पसरल्यामुळे ते सगळं हे झालं होतं.
पण मला काय म्हणायचंय, मला काय तुम्हाला दुसरी गोष्ट बोलायची नाही. तुम्ही ऑपरेशन केल्यानंतर जी काय निघेल ते आम्हाला दावाय पाहिजे होतं, एवढा माझा महत्वाचा प्रश्न होता तुम्हाला.
दावायला पाहिजे, पण ते तुमचं ऑपरेशन किती वाजता झालं होतं माहिती आहे ना?
किती वाजता? साडेबारा वाजता झालतं.
रात्री साडे दहा बारा वाजता रात्री झालं होतं.
सात वाजता घेतलं होतं आणि साडेबारा वाजता झालतं.
हां.
मग त्यानंतर तुम्ही मी ऑपरेशन थिएटरमध्ये आल्यानंतर,
त्यानंतर आपण ते तपासणीला पाठवतो डायरेक्ट.
अहो पण डायरेक्ट कसं पाठवताल तुम्ही? मला दावल्याशिवाय कसं पाठवताल पुढं?
असं दावल्याशिवाय म्हणजे काय?
मला दावाय पाहिजे होतं तुम्ही ती काय निघलंय ती, बाबा एवढं निघलंय, बाबा हो काही अशी ही आहे, ही एवढी गाठ निघली किंवा विताळली गाठ, हो का ही त्याचा असं म्हणजे एवढं आपल्याला पाठवायचंय पुढं.
हं. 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 अच्छा.
हा ही तुम्ही सांगितलं का मला?
ठीक आहे बाबा, आता नाही दाखवलं त्या त्यावेळेला.
बरं का बरं दावलं नाही तुम्ही? ही दावायचं होतं ना मला.
तर त्यावेळेला रात्रीची वेळ होती, त्यावेळेला आपण डायरेक्ट ते तपासणीला पाठवलं डायरेक्ट.
अहो असू दे की, पण तुम्ही बर तुमचं यात चुकलं काय माहित आहे का डॉक्टर? ऐकून घ्या.
हं. हं.
तुम्ही काय म्हणला की सहा नंतर ऑपरेशन बंद असतं.
हं.
बरं त्यानंतर तुम्ही सात वाजता ऑपरेशनला आईला आमच्या घेतली.
हं.
आईला ऑपरेशनला सहा नंतर घेतल्यानंतर म्हणजे सात नंतर घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो साडेबारा वाजेपर्यंत ऑपरेशन चालू होतं.
हो.
बरं ती जी काय का असताना काय का निघाना त्यात पाणी निघू द्या किंवा ब्लड निघू द्या, ती मला दावाय पाहिजे होतं.
हं.
तुम्ही ती दावलं का मला? मी तिथं पण विचारलं ऑपरेशन थिएटरमध्ये,
हं.
तुम्ही दावलं का मला?
नाही दावलं.
मग का दावलं नाही?
का दावलं नाही म्हणजे रात्रीची वेळ होती म्हणून नाही दावलं.
अहो असू दे की, पण मला दुसऱ्या दिवशी तरी दावायचं होतं ना ती.
ते चुकी झाली आता काय, आता काय करायचं सांगा.
बरं चुकी झाली, पण आता माझी आई राहिली का?
हं. ही नाही राहिली.
मग
आता पण ते ते दावलं नाही म्हणून जरा हे झालं का? तुमच्या दुःखात आहे ना मी सहभागी.
अहो पण तुम्ही मला दावायचं होतं ती, मला दावायचं होतं.
ठीक आहे.
तुम्हाला पैसे दिलं का नव्हतं आम्ही?
दिले होते ना.
मग
मला नव्हते दिले दादा, माझा काही संबंध नाही, मला एक रुपया भेटला नाही.
ऐकून घ्या तुम्ही, तुम्हाला पैसे दिलं होतं का नव्हतं?
दिले होते ना.
किती दिलं?
मला मला नव्हते दिले ते, तुम्ही पावती भरली होती.
बर बर पुढं किती दिलं पैसे?
किती वीस का चाळीस भरले होते ना?
किती?
चाळीस.
चाळीस हजार.
हं.
आणि पुढं भरलं होतं पंचावन्न, आणि एका ठिकाणी भरलं होतं पस्तीस हजार.
ते कधी भरलं होतं?
मेडिसन पंच्याऐंशी हजार.
हं. ते तर आपण योजनेत बसवलेलं.
योजनेत नव्हतं ते, आमची केस आमच्यापाशी पावते पण आहे ते सर.
योजनेत बसवलं होतं दादा आपण.
अहो योजनेत बसवलं, मा- योजनेत बसवलं होतं का नाही तुम्ही पन्नास हजाराची मेडिसन
हं. हं.
आणि अडीच लाखाचं ऑपरेशन
हं.
होतं का?
हं.
होतं का म्हण?
कोणतं पन्नास हजार?
अहो पन्नास हजार नाही, योजनेचं मेडिसिनचं किती होतं? पन्नास हजार रुपये, अडीच लाख रुपये ऑपरेशनचं
हं. हं.
होतं का?
पण ते तुमच्या खिशातनं कुठं गेलेत?
अहो थांबा की, पण ऐकून घ्या की तुम्ही.
हं. ते योजना अप्रूव्ह केलेली तर त्याची अमाऊंट तर येणारच आहे ना.
आणि पण अहो हाय की, पण ऐकून घ्या की तुम्ही.
हां मग?
अहो मी काय सांगतोय तुम्हाला, ऐकून तर घ्या दोन मिनिटं.
हां.
हां.
ती तर होतं का नाही तुम्हाला?
होतं ना मग.
आणि आमच्या इथं आमचं म्हणजे
पण हे माझे चार्जेस होते का?
अहो ती काही का असना, मी तुम्हाला काय दोषी ठरवत नाही.
मला सांगा, मी तुमच्या पेशंटला येऊन माझ्या मी जेव्हा आलो त्याला जस्ट आलो होतो त्यावेळेला तुमचं ऑपरेशन झालं होतं.
हं.
त्याच्या आधी कोण होते?
बर. कोण होतं?
आदित्य सर होते.
काय तुम्ही बोलताय आदित्य सर आदित्य सर तुम्हाला नव्हतं तिथं आदित्य सर आणि तुमच्याकडे समज होतं. तुम्ही सात वाजेपर्यंत मी ऑपरेशन थिएटरमध्ये गेस्तोवर माझ्यापाशी इडी व्हायचं समज.
हां, पण मी होतो ना ऑपरेशनच्या वेळेला.
आणि मग मग काय म्हणताय तुम्ही? मग आदित्य आदित्य सरांचं नाव कशाला घेताय?
अरे तुमच्या आधी तुम्ही जेव्हा मी माझं
आदित्य सरांचं नावच घेऊ नका तुम्ही. आदित्य सर नव्हतंच तिथं.
माझं एक तारखेला तीन तारखेला मी न्यूरोला आलो.
ऐकून घ्या तुम्ही, आदित्य सर नव्हतं तिथं, तुमच्यापाशी समज दिलेलं होतं.
हं.
आदित्य सरांना तुम्ही फोन कशासाठी केला?
हं.
पैशासाठी.
हं.
ते तर तुमच्या आहे का नाही ध्यानात?
हं.
मग
मग आता
मग आता काय, आता आमची नाही आई राहिली. आई म्हणली की डोक्यातनं काय निघलं नाही काय नाही, आणि ह्यांनी नुसतं माझं डोकं फोडलं. आता आता
असं कसं असं कसं डोकं नुसतं फोडू?
अहो पर मला काय म्हणायचंय, तुम्ही ऑपरेशन केलंय म्हणल्यानंतर मला जी काय निघलंय ती दावाय पाहिजे होतं.
दावायला पाहिजे होतं ना, पण त्याला नाही ते हे झालं.
काय नाही झालं?
ते तपासणीला पाठवलं गेलं सकाळ सकाळी.
अहो सकाळ सकाळ कसं, पर मला काय म्हणायचंय, जी नातेवाईक आहेत, मुलगा आहे किंवा त्याची मुलगी आहे त्या नातेवाईकाची, त्यांना दावाय पाहिजे होतं ना तुम्ही थोडं काय व्हायना.
सकाळी तर दाखवायचं होतं. हं. हं. दावायला पाहिजे होतं ना, मी म्हणतोय ना दावायला पाहिजे होतं, आता चुकी झाली.
हा बरं, त्यानंतर माझ्या आईचा दम भरत होता.
हं. हं.
त्यानंतर मी तुम्हाला कॉल पण केला होता.
तुम्ही जेव्हा दम भरत होता त्याला मी म्हटलं होतो तुम्ही घेऊन या.
तुम्ही काय म्हणला, लोकल हॉस्पिटलमध्ये लोकल हॉस्पिटलमध्ये तुम्ही घेऊन जा म्हणला. काय म्हणला?
हां, तुम्हाला लोकल म्हणलं ना. तुम्ही कधी तुम्ही काय म्हणले होते पहिलं?
बरं हिथं तुम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मी तुम्हाला पहिलं काय डायलॉग मारला होता? तुम्ही इकडं घेऊन या.
अहो तुम्ही डायलॉग, अहो इकडं
तुम्हाला काय म्हणलं होतं? पहिलं घेऊन या इकडं. तुम्ही काय म्हणला? लांब राहतो आम्ही.
बर हा
मग मग काय म्हणायचं?
बरं, तिथनं पुढं तुम्ही काय म्हणला, लोकल हॉस्पिटलला घेऊन जा. इथं काय हात लावते का?
लोकल हॉस्पिटलला घेऊन जावा, तिथं जे काही बेसिक मॅनेजमेंट आहे ते करून घ्या आणि मग इकडे घेऊन या, असं नव्हतं म्हणलं मी.
हा. अहो डॉक्टर साहेब, तुमचं सर्व चुकीचं आहे बरं का. तुम्ही काय म्हणला, हे ऐकून घ्या, तुमच्या इथं पोटात गाठ निघाली, हातात गाठ निघाली, तुमच्या इथं मांडीत गाठ निघाली, तुम्ही डायरेक्ट काय म्हणताय कॅन्सर आहे.
सर्व चुकीचा नाहीये. हं. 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 हं.
कॅन्सर कशावर असते?
तर कॅन्सर तर आहेच ना.
थांबा की, पायात गाठ निघाली, पोटात गाठ निघाली, हातात गाठ निघाली, हृदयात गाठ निघाली, तुम्ही काय म्हणताय कॅन्सर आहे.
हां. हं. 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 हं.
बरं कसं काय कॅन्सर होईल ती?
कॅन अरे दादा, तुम्हाला समजतंय का तुम्ही काय बोलताय?
ऐकून घ्या तुम्ही, रक्ताचा रिपोर्ट तुमच्या माझ्यापाशी पन्नास आहेत.
हं.
त्या पन्नास रिपोर्टमध्ये ब्लड मध्ये तुम्हाला सांगतो ती काय रिपोर्ट आहे ती निघाला पाहिजे. मग तुम्ही का ते ह्यानंतर तुम्ही सांगितलं का मला?
हं. त्यानंतर तुमचा रिपोर्ट किती दिवसानंतर आला?
ऐकून घ्या की तुम्ही, मला काय तुम्ही दावलं नाही ना, ती चुकीत माझ्या गावला ना तुम्ही.
बरं त्यानंतर तुमची मांडीत निघू द्या, हातात निघू द्या.
तुम्ही जेव्हा त्याला मला भेटला त्यानंतर त्या दिवशी नाही सांगितलं तुम्हाला पेट स्कॅन करायला लागेल?
ऐकून घ्या सर तुम्ही, हे पहा, मी तुम्हाला काही सुद्धा बोलणार नाही, पण माझं म्हणणं एकच आहे की बाबा तुमची पायात गाठ निघू द्या, हातात गाठ निघू द्या, हृदयात गाठ निघू द्या, मेंदूत गाठ निघू द्या, तुमचं काय आहे फक्त कॅन्सर आहे.
हं. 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 हं.
पण ती कॅन्सर होतो कसं सांगा तुम्ही मला?
कॅन्सर कसा होतो म्हणजे जेनेटिक चेंजेसमुळे होतो.
कसं काय?
अनुवंशिक ह्याच्यात होते ते.
अहो काय बोलताय सर तुम्ही?
अरे काय बोलता, तुम्हाला समजतंय का कसे होते?
आता मला समज समजतंय तुम्ही काय करताय.
आता तुम्हाला पेपरवर समजून सांगतो नाही तर मी.
तुम्ही तुम्हाला आता तुम्हाला एक गोष्ट बोलू का मी?
हं.
त्यात राग तर येणार नाही ना तुम्हाला?
काय?
राग येणार नाही ना तुम्हाला?
नाही नाही, राग नाही येणार, बोला.
मग आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी.
हं.
पायात गाठ निघाली त्याचं कसं काय म्हण कॅन्सर होईल?
दादा, शरीराच्या कोणत्याही भागात कॅन्सर होऊ शकतो एवढं माहिती आहे का तुम्हाला?
बरं चालतंय, ठीक आहे. बरं तुम्ही ज्या वेळेस तुमच्या गर्लफ्रेंड संग तुम्ही लॉलीपॉप म्हणजे काय करताय तुम्ही, ती चहा पिताय एकामेकाच्या तोंडाने, त्यानंतर तुम्हाला सांगतो मस्का पाव खाताय, हे आम्ही बोलू शकतो का तुम्हाला?
हं. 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 ते आम्ही काय?
चहा पिताय, क्रीम गोल्ड खाताय, हा हे आम्ही तुम्हाला गोष्टी बोलू शकतोय का?
हं. हं. नाही बोलू शकत.
हा
हं. नाही बोलू शकत.
मग मग मला काय म्हणायचंय, फक्त माझं एकच म्हणणं होतं की आमचं जे मेंदूतनं गाठ निघालेली आहे ना त्याचा फक्त आम्हाला तुम्ही दावायचा होता काय ती गाठ निघली किंवा वितळली बाबा ही डबीत हाय किंवा ह्याच्यात ह्या लिक्विड मध्ये.
हं. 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 वितळलेली गाठ नव्हती, जी तशी गाठ होती ती आपण काढली आणि ती तपासणीला पाडली.
अहो पण तुम्ही मला दावायची होती ती तुमची
आता नाही लावली, आता काय करायचं सांगा?
काय करायचं म्हणजे ती तुम्ही दावायच पाहिजे होती मला.
ठीक आहे ना, आता काय करू शकतो का मी त्याला?
आता काय करू शकतोय? आता आमचं माणूस राहिलं का
मी तेच म्हणतोय ना, आता काय त्याच्या काय त्याच्यावर एवढा कुटाणा करून काय उपयोग आहे?
आता?